नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मोहगाव झिल्पी तलावात पुन्हा एका तरुणीचा मृतदेह आढळला. नागपूर सुभाषनगर येथून घरून बेपत्ता असलेल्या तरुणीचा मृतदेह शेवटी मोहगाव झिल्पी या तलावामध्ये आढळला असून हिंगणा पोलिसांनी मृतदेह पाण्याबाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी पाठवलेला आहे. प्रिया उर्फ पूजा विनोद माटे, वय 19, राहणार कामगार कॉलनी, सुभाषनगर, नागपूर असे मृत तरुणीचे नाव असून ती मंगळवारी 25 तारखेला सायंकाळी 5 वाजता सुमारास एकटीच घराबाहेर पडली. ती घरी परत न आल्याने तसेच तिच्याशी संपर्क होत नसल्याने तिचा मोठा भाऊ सूरज माटे याने 26 जूनला प्रतापनगर पोलीस ठाण्यात तिची मिसिंग तक्रार नोंदवली. पोलीस आणि घरचे नातेवाईक तिचा शोध घेत असतानाच 27 सकाळी 7 वाजता सुमारास तालुक्या हिंगणा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मोहगाव झिल्पी तलावात पाण्यावर एका तरुणीचा मृतदेह या गावातील काही लोकांनी दिसला. त्यांनी सरपंच प्रमोद ढाकळे यांना सांगितले. त्यांनी हिंगणा पोलीस स्टेशनला ही माहिती दिली. मृतदेह पाण्याबाहेर काढल्यानंतर तिची ओळख पटणे गरजेचे होते. तिथे असलेल्या मोबाईल व तिच्या बॅगमधील कागदावरून ती तरुणी प्रिया असल्याचे समजले. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.